नमस्कार मित्रमंडळी, आज मी चर्चा करणार आहे दहावी आणि बारावीचा निकाल आणि तो कमी प्रमाणामध्ये लागलेला आहे, त्याची कारण मीमांसा, ते किती लागलेला आहे तो आपण समजून घेऊया. जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि बघत राहा. तर सुरू करूया. तेरा मे दहावीचा निकाल लागला आणि तो निकाल जाहीर झाल्यानंतर पाहिल्यानंतर मंडळ वाईज जर निकाल जर बघितला असेल तुम्ही तर त्याच्यामध्ये कोकणचा सर्वात चांगला रिझल्ट लागलेला आहे, जो अठ्ठ्याण्णव पॉईंट ब्याऐंशी टक्के लागलेला आहे. आणि त्याच्यानंतर कोल्हापूरचा लागलेला आहे शहाण्णव पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के, मुंबईचा निकाल लागलेला आहे पंच्याण्णव पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के, पुण्याचा लागलेला आहे चौऱ्याण्णव पॉईंट एक्क्याऐंशी टक्के, नाशिकचा त्र्याण्णव पॉईंट चार टक्के, अमरावतीचा ब्याण्णव पॉईंट पंच्याण्णव टक्के, छत्रपती संभाजीनगरचा लागलेला आहे ब्याण्णव पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के आणि लातूरचा ब्याण्णव पॉईंट सत्याहत्तर टक्के आणि नागपूरचा नव्वद पॉईंट सत्याहत्तर टक्के. अशा प्रकारे एकूण हा निकाल लागलेला आहे, जो मागच्या वर्षीपेक्षा कमी टक्केवारीने हा निकाल लागलेला आहे. अशाच प्रकारे आपण जाणून घेऊया बारावीचा निकाल किती टक्क्याने लागलेला आहे. आपण तुम्हा सर्वांना आपण सर्वांना माहिती आहे की पाच मेला बारावीचा निकाल लागला आणि हा निकाल सुद्धा समाधानकारक नाहीये. मागच्या वर्षीच्या तुलनेने यावर्षी सुद्धा बारावीचा निकाल हा कमी लागलेला आहे. तो किती लागलेला आहे तर कोकणाचा सर्वात छान निकाल लागलेला आहे, तो शहाण्णव पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के, पुण्याचा एक्क्याण्णव पॉईंट बत्तीस टक्के, कोल्हापूरचा त्र्याण्णव पॉईंट चौसष्ट टक्के, अमरावतीचा एक्क्याण्णव पॉईंट त्रेचाळीस टक्के आणि छत्रपती संभाजीनगरचा ब्याण्णव पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के, त्याच्यानंतर नाशिकचा एक्क्याण्णव पॉईंट एकतीस टक्के, लातूरचा एकोणनव्वद टक्के. म्हणजे लातूरचा जो निकाल आहे या वर्षीचा फार चिंताजनक आहे, एकोणनव्वद टक्केच लागलेला आहे. आणि त्याच्यानंतर नागपूरचा नव्वद टक्के लागलेला आहे आणि मुंबईचा ब्याण्णव टक्के लागलेला आहे. म्हणजे सर्वात चांगला कोकणचा रिझल्ट लागलेला आहे आणि सर्वात कमी हा लातूरचा निकाल या ठिकाणी लागलेला आहे. तर चिंतेचे विषय दहावीला सुद्धा तेच आहे. दहावीला कोकणचा सर्वात छान निकाल लागलेला आहे, तो शहाण्णव टक्के लागलेला आहे आणि कमी निकाल लागलेला आहे लातूरचा. म्हणजे दहावी आणि बारावीचा या दोन्हीही वर्गांचे मंडळांच्या दृष्टीने जर पाहिलं तर तो कमी प्रमाणामध्ये लागलेला आहे. त्याची कारणमीमांसा आपण यावर्षी समजून घेऊया. मित्र हो, मला तुम्हाला सांगायचं आहे की मागच्या वर्षीपेक्षा या वर्षीचा निकाल बघा, टक्केवारी ही चांगलीच झाली पाहिजे, चांगल्या प्र चांगल्या प्रमाणात ती वाढली पाहिजे ही अपेक्षा आहे.
मागच्या वर्षीच्या तुलनेने या वर्षीचा निकाल हा कमी का लागलेला आहे? त्याचे चार कारण आहेत. चार कारणांवरती आपण या ठिकाणी चर्चा करणार आहे. यावर्षी पहिलं कारण आहे परीक्षेची काठिण्याची जी पातळी आहे ती वाढलेली आहे. प्रश्नपत्रिका यावर्षीच्या ज्या आहेत त्या दरवर्षीपेक्षा थोड्याशा कठीण प्रश्नपत्रिका यावर्षीच्या विद्यार्थ्यांना जाणवलेल्या आहेत. दुसरं कारण आहे अभ्यासक्रमातील झालेला बदल. दरवर्षी बोर्ड अभ्यासक्रमामध्ये थोडाफार बदल करत असतो. कदाचित हा अभ्यासक्रमातील बदल विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचला नसेल, यामुळेच विद्यार्थ्यांना ही परीक्षा थोडीशी अवघड गेल्यासारखी वाटू शकते. तिसरं कारण म्हणजे विद्यार्थ्यांची ज्या पद्धतीने तयारी व्हायला पाहिजे होती त्या पद्धतीची तयारी झाली नाही. कदाचित यामुळे सुद्धा मार्कांचा आणि टक्क्यांचा त्या ठिकाणी दर कमी आपल्याला दिसतोय. आणि चौथं कारण म्हणजे आहे मूल्यांकन पद्धती. मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी मूल्यांकन पद्धतीमध्ये काही बदल करण्यात आला आणि तो बदल आणि ज्या पद्धतीने मूल्यांकन करून घेतले त्यामुळे कदाचित यावर्षी मूल्यांकन पद्धतीमध्ये बदल झाल्यामुळे सुद्धा टक्के टक्केवारीचा जो प्रमाण आहे तो कमी झालेला आपल्या या ठिकाणी दिसून आहे. याच्या व्यतिरिक्त अजून बरीच कारणं असू शकतात, पण मला हे चार कारणं अशी वाटतात. या चार कारणांमुळेच दहावी आणि बारावीचा निकाल मागच्या वर्षीपेक्षा हा कमी लागलेला आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.